Solapur शहर पोलीस दलातील हवालदार अनिल गवसने यांनी खाकी वर्दीतील माणुसकीचा अनोखा दाखला देत पूरग्रस्त रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी एक अनमोल उपक्रम हाती घेतला आहे. गेल्या आठ दिवसांपासून त्यांनी हॉस्पिटलमध्ये दाखल असलेल्या अठराशे जणांना मोफत नाश्ता आणि जेवणाची सोय केली आहे. Solapur शहरातील पूरस्थितीमुळे अनेक कुटुंब संकटात सापडली आहेत. अशा परिस्थितीत हॉस्पिटलमध्ये दाखल असलेल्या रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना जेवण मिळवणे अवघड झाले आहे. ही बिकट परिस्थिती लक्षात घेऊन पोलीस हवालदार अनिल गवसने यांनी एक अनोखा उपक्रम सुरू केला आहे. त्यांनी रुग्ण आणि नातेवाईकांसाठी मोफत जेवण आणि नाश्ता पुरवण्याची व्यवस्था केली आहे. केवळ एक फोन कॉलवर अवघ्या वीस मिनिटात हॉस्पिटलमध्ये डबा पोहोचवला जातो. हॉस्पिटलमधील रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांची अवस्था मी स्वतः अनुभवली आहे. पुरामुळे गावाकडील परिस्थिती बिकट आहे. शिवाय हॉस्पिटलचे बिल आणि जेवणाचा खर्च परवडणे कठीण आहे. अशा लोकांना मायेचा घास मिळावा या हेतूने मी हा उपक्रम सुरू केला. या उपक्रमात गवसने यांना त्यांच्या आई, पत्नी, वहिनी आणि आईच्या मैत्रिणींसह पाच महिलांची आणि मित्रमंडळींची खंबीर साथ मिळत आहे. डब्यात तीन चपात्या, सुकी भाजी, डाळ भात, शेंगदाण्याची चटणी. डब्यात तीन चपात्या, सुकी भाजी, डाळ भात, शेंगदाण्याची चटणी आणि लोणचे असे पौष्टिक पदार्थ दिले जातात. पूरस्थिती निवळेपर्यंत हा उपक्रम सुरू ठेवण्याचा गवसने यांचा निर्धार आहे. हवालदार गवसने हे पोलीस सेवेसोबतच सामाजिक कार्यातही सक्रिय आहेत. त्यांनी स्वतःच्या अनुभवातून प्रेरणा घेत हा उपक्रम सुरू केला आहे. त्यांच्या या कार्याने अनेक रुग्ण आणि नातेवाईकांना दिलासा मिळाला आहे. खाकी वर्दीतील हा माणुसकीचा रंग सोलापूरकरांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an